भारतीय जनता पार्टीच्या एक सिस्टममधनं सगळ्या उमेदवाऱ्या डिक्लेअर होत जाते. छत्रपती उदयन महाराज हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हा सगळ्यांना काळजी आहे. जो आपल्या सातारकरांचा जो मागणी आहे आणि जी इच्छा आहे ती मागणी आम्ही कालच आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब ज्यावेळी साताऱ्यात रात्री आले होते त्यांच्याकडे कळवलेली आहे आणि येत्या आपल्या सगळ्या मनाप्रमाणे निर्णय होईल आणि योग्य निर्णय.
भाजप छत्रपतींचा अपमान करते का असं वाटत नाही का तुम्हाला?
भाजप छत्रपतींचा कुठेही अपमान करत नाही. आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या सीट्स निवडून आलेल्या आहेत त्या ठिकाणी या उमेदवारांची डिक्लेरेशन झाले.
दिल्ली दरबारी
बाकी ठिकाणी डिक्लेरेशन होणं बाकी आहे. योग्य वेळी वरिष्ठ नेते त्यासाठी निर्णय घेतील आणि आपल्याला न्याय देतील.
नाही, दिल्ली दरबारी नाही, दिल्ली दरबारी नेहमीच छत्रपतींचा अपमान झालेला आहे, यंदा पण होईल असं वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद. चला चला चला, ये आता बाबा, चल.
धैर्यशील धैर्यशील दादा उमेदवारी आणायला चालले. चालले चालले दादा, लवकर या, उमेदवारी घोषित करा. धैर्यशील दादा उमेदवारी आणायला चालले, मोकळे येऊ नका. पक्ष दादा पक्ष.